अंधश्रद्धा आणि शिक्षणाच्या अभावामुळे नाईलाजाने पोतराज बनावे लागलेल्या एका मातंग समाजाच्या मुलावर आधारित अंबुज हा चित्रपट सेवन स्टार या मल्टी थिएटरमध्ये लवकरच येत असून समाजातील सर्वच घटकांनी हा चित्रपट पाहावा असे आवाहन अमर गायकवाड, प्रकाश बडेकर आणि चित्रपट दिग्दर्शक नरेंद्र नारायण गायकवाड यांनी पत्रकार परिषदेतून केले आहे. यावेळी शाहीर फरांदे, किशोर गालफाडे, कुंदन तडाखे व इतर मान्यवर उपस्थित होते.
सातारा या ऐतिहासिक नगरीमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सामाजिक विषयाच्या अनुसरून भारत भारतातल्या सहा हजार तीनशे चौसष्ट जातीतला प्रमुख घटक असणाऱ्या मातंग समाजाच्या जीवनावर सामाजिक सिनेमाचं ओपनिंग शुक्रवार दिनांक तेवीस तारखेला सातारा या शहरातील मल्टीनॅशनल जो सेवन स्टार सिनेमा थिएटर आहे त्या ठिकाणी दुपारी तीन वाजता अंबुज या सिनेमाचं उद्घाटनाचा कार्यक्रम साताऱ्यात ठेवलेला आहे. आजच्या या मिटिंगला सातारा जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्ते मातंग समाजाचे विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय पक्षातल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना आम्ही एकत्र बोलवलेलं आहे. आमचे ज्येष्ठ नेते माझे आजोबा सन्माननीय प्रकाशजी बडेकर आहेत, आमचे मित्र किशोरभाऊ गालफडे आहेत, मनोज आडागळे आहेत, मनोज अवघडे आहेत, त्याचबरोबर शाहीर प्रकाश फरांदे आहेत, उमेश खंडजोडे आहेत, कुंदन दलित पॅन्थरचे सातारा शहराचे अध्यक्ष कुंदन तडाखे आहेत, जिल्हा अध्यक्ष अरविंद गाडे आहेत आणि सर्व लोकांच्या वतीनं आम्ही पत्रकार बांधवांना विनंती करतोय की सामाजिक जीवनाच्या वर मातंग समाजातील एक युवक जो रोजगार करायला गाव सोडून गाव कोसा बाहेर येतो, गावात येतो, त्याला व्यवसाय करताना किती त्रास होतो, त्याला किती अडचणी येतात आणि तो जगण्याची धडपड करत असतो, त्याला शाळा शिकायची इच्छा असते, परंतु इथल्या वर्ण व्यवस्थेमध्ये त्याला शाळा शिकून दिलं जात नाही आणि आमच्या समाजाला जाणीवपूर्वक पोतराज बनवलं जातं आणि त्या पोतराज झाल्यानंतर त्याच्या शंभर पिढ्या नरकात जातात, त्याचं कल्याण होत नाही. या पिक्चरच्या माध्यमातून आम्ही समाजाला दिशा देतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शिवाजी महाराजांनी लहुजींच्या विचारानं भविष्यात मातंग समाजानं काम करावं अशा आशयाचा हा सिनेमा आहे. या सिनेमाला आपल्या माध्यमातून सातारा जिल्ह्यात सगळ्याच बहुजन समाजाच्या लोकांनी यावं आणि हा पिक्चर पाहावा अशी विनंती करण्यासाठी या चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक माझे मित्र नरेंद्र गायकवाड आपल्या ठिकाणी आलेले आहेत.
नारायण गायकवाड, निर्देशक, निर्माता. विषय म्हणजे काय आहे की ह्या पिक्चरचं की एका गावातून दुसऱ्या गावात जगा गेल्यानंतर त्यांची तिथले गाववाले कशी पिळवणूक करून घेतात किंवा दुसरे गाववाले की कसा सपोर्ट करतात, ही एक कहाणी यात दाखवलेली आहे. दाखवण्याचं कारण का की अजूनही ग्रामीण भागात विषय असा आहे की की आम मातंग समाजाच्या लोकांना आहे ना जातं शिक्षणापासून, सॉरी, हां हां मग त्या ते विषय ह्यात मांडलेला आहे.
नवीन आहे काय
लोकेशन कुठलं कुठलं दादा?
हां, लोकेशन इंदापूर, पुणे.
इंदापूर आणि बावडा.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.